मंडळी, आता लगीन सराईला सुरुवात झाली. अशातच मराठी मनोरंजन विश्वात सुद्धा लगीन घाई पाहायला मिळते. स्टार प्रवाह वाहिनीवरील गाजलेली मालिका रंग माझा वेगळामधील दोन कलाकार लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. एक म्हणजे अभिनेत्री रेश्मा शिंदे आणि दुसरा अभिनेता अंबर गणापुळे. काही दिवसापूर्वीच रेश्मा शिंदेचं रंग माझा वेगळाच्या टीमने पारंपरिक पद्धतीने केळवण केलं होतं. त्याचे फोटोज आणि व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले होते. त्यानंतर आता याच मालिकेतील अंबर गणापुळेच्या बॅचलर पार्टीचे फोटो समोर आले आहेत. तर अंबर गणापुळे हा लवकरच प्रसिद्ध मराठी अभिनेत्री शिवानी सोनारशी लग्नगाठ बांधणार आहे. नऊ एप्रिलला या दोघांचा मोठ्या थाटामाटात साखरपुडा पार पडला होता. तर साखरपुड्यानंतर तब्बल सहा महिन्यांनी अंबर आणि शिवानी हे लग्नगाठ बांधणार आहेत. नुकतीच दोघांचीही बॅचलर पार्टी झाली. याचे फोटो शिवानीने नुकतेच सोशल मीडियावर शेअर केले आहेत. तर फोटो शेअर करत ती कॅप्शन देते, "I wish some nights last forever." तर लग्नाआधी मित्रमैत्रिणींबरोबर अंबर आणि शिवानीने बॅचलर पार्टी एन्जॉय केली. यावेळी अंबरने निळ्या रंगाच्या शेडमधील शर्ट आणि जीन्स परिधान केला होता, तर शिवानीने पांढऱ्या रंगाचा आउटफिट घातला होता. तर दोघांच्या मित्रमैत्रिणीने काळ्या रंगाचे कपडे परिधान केले होते. मोठ्या थाटामाटात दोघांची बॅचलर पार्टी झाली. आता ही जोडी कधी लगीन गाठ बांधते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर अंबर आणि शिवानी या जोडीविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.